नमस्कार, सुस्वागतम. ओमकार थेंबरे व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण नवीन व्लॉग करत आहोत, नवीन एक्सप्लोर करत आहोत ठिकाण. आणि आज आपण आलो आहोत वेळस या गावी, मंडणगड तालुक्यात असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यात असलेलं हे गाव आहे. आणि इथे कासव महोत्सव असतो, ते आम्ही बघायला इथे आलो आहोत. पहिला आम्ही अम, पालीचा गणपती केला. पालीचा गणपती केल्यानंतर आम्ही कोकणात तळ कोकणात आलो आहोत. तर आमचा एक नवीन प्लॅन बनला, तर आपण हा एक ठिकाण करूया. आणि अचानक बनलेला हा प्लॅन आम्ही इथे गेला आणि इथे येऊन आमचं आम्ही जागा ठरवली वगैरे वगैरे, कुठे राहायचं कसं राहायचं वगैरे, इथे आम्ही जागा केली आणि आपण तेच जस्ट एक्सप्लोअर करतो आहे. आणि मी ह्या गावात येऊन पोचलो आहे. आम्ही जवळपास सकाळी निघालेलो आणि सहा तासाचा हा प्रवास आहे मुंबईपासून. आम्ही प्रायव्हेट गाडीने प्रवास केला केला माझ्या मित्राची गाडी होती. हा प्लॅन बनला नव्हता, पण आम्ही हा प्लॅन बनवला आणि आम्ही या गावी आलो आहोत वेळास. तर काही ह्या वेळेसच्या व्लॉगमध्ये इथला कासव महोत्सव आणि इथे राहण्याचं सगळं सोय कशा पद्धतीतली असते, इथे ग्रामपंचायतीने आखलेलं हे एक अ, पर्यटन पर्यटन स्थळ आहे आणि इथे गाव पंचायत, गावचं ग्रामपंचायत हे सगळं बघत असते. आणि इथे बाहेरच्या हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटला ओपन करण्यास परवानगी नाही आहे. ही गावची गावकरी लोक एकत्र मिळून हा महोत्सव करतात आणि हा जूनपर्यंत चालू असतो महोत्सव. आणि ते सॅटर्डे संडे खूप फुल असतं, जागा असते, मिळाली तर ते ॲडजस्ट करतात. तर आपण हा जो व्लॉग आहे तो एक्सप्लोर अजून पुढे करणार आहोत. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावी. धन्यवाद. तर हे ते गाव आहे जिथे आम्ही आलो आहोत. इथे सगळे होमस्टे आहेत आणि ते घरगुती जेवण अगदी उत्तम प्रकारे मिळतं. आणि आपण इथे आम्ही स्टेला आहोत आणि या स्टेचं नाव आहे सागरी किनारा स्टे. आम्ही इथे स्टेला आहोत आणि इथे जेवण वगैरे दिलं जातं. असं हा व्ह्यू आहे. इथे आम्ही रूमचा बुक केला आहे. बघा तुम्ही इथे पाहिलात तर कोकणातली जांबाची घरं, चिऱ्यांची घरं, ही कोकणातली संस्कृती आहे घराची. तर हे असं सगळं वातावरण आहे. हे सगळं आम्ही राहत असलेल्या स्टेच्या बाजूला हे सगळं वातावरण आहे.
आणि आमचं इथे आमचं बुकिंग आहे. इथे वरती आमची रूम आहे स्टेची. अचानक बनवलेला हा प्लॅन आहे. तर हे असा व्ह्यू याच्या घराच्या पाठीमागे आहे, नदी आहे आणि तिकडे बघितला तर समुद्र आहे. आणि इथे कसं यावं त्याबद्दलची अजून माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. कासव महोत्सव पाहायला तुम्ही जर का येत असाल तर ही व्हिडिओ कनेक्ट करा पुढे. आपण सागरी किनारा होमस्टेमध्ये वेळासला आलेलो आहोत आणि इथे जेवणाची उत्तम सोय केली आहे. आणि टर्टल फेस्टिवल हा सॅटर्डे संडे केला जातो इकडे आणि प्रेक्षक यांची प्रवाशांची खूप गर्दी असते इथे आणि हॉटेल मिळत नाही. तर आम्हाला हे हॉटेल मिळालं आहे सागरी स्टे किनारा. तर इथे पण जेवणाची सोय आहे आणि इथे आम्ही व्हेज जेवण मागवलं आहे कारण की नॉनव्हेज अवेलेबल नव्हतं आणि फिश अवेलेबल होतं आणि मटणाचं त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. असे तीन प्रकारचे डिश आहेत. तर आम्ही आता व्हेज जेवण मागवलं आहे आणि व्हेज जेवणाची टेस्ट इथे आपल्याला पाहायला मिळते, किती सुंदर आहे. आणि ही टेस्ट अगदी कोकणातल्या मालवण मालवण पट्ट्यातलं जर जेवण आहे तशीच चव इथे ह्या जेवणाला आपल्याला पाहायला मिळते. आणि चिकनचं का रात्री आम्ही अनुभवणार आहोत की चिकनचं चिकन आणि मच्छीचं कसं आहे. आमची ॲक्च्युली मच्छीचं मच्छीचं ताट होतं आणि चिकनचं ताट होतं आणि एक व्हेजचं होतं. आणि आता आपण व्हेजचंच व्हेजवरच आम्ही हे केलेलं आहे. तर रात्री चिकनच्या ताट आणि मच्छीचं ताट हे कशा पद्धतीतलं आहे, कोकणातली चव तर तुम्हाला माहितीच आहे जेवणाची कशा पद्धतीतली असते आणि तीच चव आपण इथे घेतोय, ते पण मंडणगड तालुक्यात असलेल्या वेळस गावी. तर खूप अप्रतिम जेवण आहे.
इथे टर्टल फेस्टिवल असतो, इथे लिहिलं आहे बघा, टर्टल स्वागत welcome वेळास कासव संवर्धन क्षेत्र. आता आपण इकडून जाणार आहोत. इथून समुद्राकडे जाण्याचा मार्ग आहे. हे सगळे पर्यटक इथेच चालतात. आपण पण पटापट जाऊया.
ऑलमोस्ट आपण लोकेशनकडे पोचत आहोत. संध्याकाळ होत आली आहे. सहा इथे पोचायला जरा उशीर झाला. सहा वाजता इथे होतं ते बरोबर. कासव हे पाण्यात सोडले जातात समुद्रात, पिल्लं ती. म्हणून मी पण पहिल्यांदाच आलो आहे. तर नक्की काय असतं हे आपल्या तिथे गेल्यावरच कळेल. तर असा सगळं झाडीतून रस्ता जातो समुद्राकडे, खूप चालत जावं लागतं.
पण कोकणातल्या अशा झाडांमध्ये निसर्ग वातावरण इथे पाहायला भेटतं का, अशी कोकणात वाट आहे, पाहू शकता. चालेपर्यंत दम लागले ते, कारण की लवकर तिकडं तिकडे पोचणं महत्वाचं आहे. हे बघा, इथे पूर्ण माहिती लिहिली आहे कासवांबद्दलची. तर आम्ही इथे लेट पोचलोय आणि इथे पर पर्सन शंभर रुपये घेतले जातात हे इथला प्रकल्प पाहण्यासाठी. आणि आम्ही आमच्याकडे आणि कॅश कॅरी करायला लागते इथे आल्यावर. आम्ही कॅश कॅरी केली. आमच्याकडे आम्ही वॉलेट विसरलो होतो, पण इथे आम्ही कॅश कॅरी केली आहे आणि मग त्यांना कॅश दिली आणि मग इथे प्रवेश मिळाला. पर पर्सन शंभर रुपये. तर तुम्ही इथे येत असाल तर सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. इथे दोनदा हे असं संवर्धन दाखवलं जातं कासवांचं. एक तर सकाळी साडेसहा वाजता इथे यावं लागतं, ते सातला चालू करतात. इथे सहाला एक एक वेळा सहा वेळा सहा वाजता दाखवलं जातं. हे लोक सगळे कासवांचं संवर्धन पाहून आलेत. तर आम्ही आम्हाला पोचायला लेट झालाय. पार्किंगमुळे खूप उशीर होतो उशीर होतो कारण की इकडे छोटे छोटे रस्ते आहेत, त्यामुळे इथे खूप उशीर होतो. सो तुम्ही पाहू शकता सूर्यास्त होत आहे.
इथे आम्हाला पोचायला उशीर झाला आणि आम्ही ते व्हिडिओ शूट केले, फोटोशूट केले. तर खूप लवकर लवकर ते कासव पाण्यात गेले आणि पाण्यात पाण्यात गेल्यानंतर ते लव लगेच मग हा प्रोग्राम बंद होतो आणि इथून कार्यक्रम स्विच केला जातो. आणि इथून पुढे आपल्याला उद्या सकाळी कार्यक्रम हा अटेंड करता येईल, संवर्धन आपल्याला पाहता येईल. तर ही व्हिडिओ अशीच कंटिन्यू राहील पुढे. तर ही व्हिडिओ मी शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही इथे आल्यावर एक बीचचा म्हणजे समुद्राचा व्ह्यू पाहू शकता. सूर्य मावळलाय.
पण सुंदर असं एक्सप्लोअर करण्यासाठी ठिकाण आहे. ते तिथे पुढे नेस्ट नेस्ट आहे, तिकडे जाळं आहे, तिथे ते कासव असतात, तिथे त्यांची अंडी असतात. पण ती अंडी सगळी फुटल्यानंतर पाण्यात सोडली गेली आहेत पिल्लं. सो बघू आपण तिकडे तर काय माहिती मिळते का. तर इथे सगळी माहिती लिहिली आहे बघा, समुद्री प्रजाती, इथल्या पर्यटनाविषयी इथे लिहिलं आहे. तर आता इथे काही टोपल्या राहिल्या आहेत. इथे बघा अजून आहेत. तर आता हे उद्या सकाळी आपल्याला पुन्हा पाहायला भेटतील. तर इथे आम्ही माहिती मिळवली की अंडी फुटली तर नेचरवर डिपेंड आहे. इथे तीन तीन तरी दिसत आहेत. उद्या नशीब आपलं चांगलं असेल तर पुन्हा पाहायला भेटेल हे. पण पिल्लं पाहताना आली तरी चालेल. पण तुम्ही इथे येण्यापूर्वी एकदा चौकशी करून येत जावा. इथे आज आमच्याकडून हा प्रोग्राम चुकला आहे. हो, आम्ही उद्या पुन्हा सकाळी इथे येणार आहोत आणि पुन्हा एकदा ते पाहण्याचा कासवांचा संवर्धनाचा व्हिडिओ. इथे पूर्ण इन्स्ट्रक्शन लिहिलं आहे. इथे येण्याचा आणि इथे कसं पोचायचं त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देईनच आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण खूप सुंदर असं लोकेशन एक्सप्लोअर करण्यासारखं आहे कोकणातलं. असं हे सुंदर दृश्य इथे तुम्हाला पाहायला मिळतं. इथून रत्नागिरी जिल्हा सुरू झाला आणि ही सगळी किनारपट्टी आहे कोकणातली. तर हे नवीन एक्सप्लोअर तुमच्या समोर घेऊन आलो आहे. तर उद्या आपण भेटू सकाळी आणि असे व्हिडिओ आपण बनवत जाऊ. चला तर आपण उद्या भेटू.
किनाऱ्यावरून आपण निघत आहोत आणि काळोख झाला आहे. आता आपण जात आहोत मोहन उपाध्यायांच्या अंगणात चित्रफीत पाहायला. कासवांच्या जीवनावर आधारित असली चित्रफीत पाहूया.
हा प्रकार. साधारणपणे पाच फुटांपर्यंत वाढणाऱ्या या कासवाच्या पाठीचा रंग ऑलिव्ह असल्यामुळे त्याचं नाव ऑलिव्ह रिडले असं पडलं.
वेळास आणि आंजर्लेच्या किनाऱ्यावर ऑलिव्ह रिडली प्रजातीच्या माद्यांनी अंडी घातल्यानंतर त्यांना सॅटेलाइट ट्रान्समीटर लावण्यासाठी पकडण्यात आलं. सुरुवातीला कासवाचं वजन करून त्याच्या आकाराची मोजणी केली.
एक महिन्यानंतर जेव्हा सकाळी मी गेलो, आठ हजार माद्या तिथे अंडी घालत होत्या. आणि तेव्हा असं आम्हाला कळलं, वन्यजीव संस्थान डेहराडूनची केंद्र सरकारची एक संस्था आहे wild life institute of India, त्यांनी त्यावेळेला साठ माद्यांच्या पाठीवरती सॅटेलाइट ट्रान्समीटर नावाचं एक मशीन बसवलं होतं त्यांचा प्रवास अभ्यास करण्यासाठी, जी दुसरी क्लिप तुम्ही पाहिली होती. साधारणपणे दोन वर्ष ते मशीन बॅटरी बॅकअप देतं.
तर आपण इकडे मोहन उपाध्याय यांनी जे कासवाच्या संवर्धनाविषयीचा अभ्यास आणि सांगितला आणि यांचं जो अभ्यास आहे त्याचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितला, तो खूप अप्रतिम आहे, ऐक ऐकण्यासारखं आहे ही गोष्ट. तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी या आणि नक्की तुम्ही ह्या ठिकाणी आणि इकडलं संवर्धन एक्सप्लोअर करा आणि मोहन उपाध्याय यांचं चित्रफित तुम्ही पहा, खूप एक्सपिरियन्स आहे. तर आम्ही काळोखातून एवढा आलो होतो इथे व्हिडिओ करण्यासाठी आणि आता आम्ही जातो. दुर्गादेवी मंदिर आहे, इथून मोहन उपाध्याय यांच्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे. ते अभ्यासक आहेत कासवाच्या संवर्धनावरती, त्यांनी लेक्चर दिलं, खूप सुंदर असं अभ्यासक आहेत ते. आणि तुम्ही जर इकडे आलात तर कासव संवर्धन हे का गरजेचं आहे, कासवाच्या प्रजाती किती आहेत आणि कासवांबद्दल बद्दलची सगळी माहिती तुम्हाला इथे मिळेल.
इथे आल्यावर कासवाच्या प्रजाती आणि कासवाचे संशोधन ह्यावरती खूप काही शिकायला मिळालं. इथे आल्यावर असं जाणं कळालं की एकूणच जगभरात सात कासवांच्या प्रजाती आहेत, त्यात पाच कासवांच्या प्रजाती ह्या आपल्या भारतात आहे. आणि इथे पर्यटन झाल्याप्रमाणे कासव इथे या वेळास त्या बीचवर येतात, अंडी देतात आणि मग ते आपल्या मार्गाला जातात. आणि एक असं संशोधनातून निघालं की इथे कासवांवरती ट्रान्समीटर लावला जातो, जेणेकरून कासवांचं जे स लोकेशन आहे ते कळतं. आणि इथून कासव ओडिसा, कर्नाटक, केरळ असे फेऱ्या मारून गेले आहेत इथून अंडी घातल्यानंतर. असं एक संशोधन इकडे आपल्याला पाहायला मिळालं. आणि सांगायची गोष्ट अशी की तुम्ही जेव्हा एखाद्या पर्यटन क्षेत्राजवळ जाता किंवा एखाद्या समुद्र किनाऱ्यावर जाता तर तिथे असा कचरा वगैरे करू नका, जेणेकरून त्या जीवांना हानी होईल किंवा त्या कासवांना हानी होईल. कारण की इथे एक मृत पावलेला असा कासव किनाऱ्याला आला होता आणि त्याच्या मृत कासवामधून पंचवीस दोनशे पंचवीस टन का पिशव्या काढल्या गेल्या, कारण की त्यांना वाटतं हे जेलीफिश आहे, ते जेलीफिशला खातात, तर त्याच्यामुळे तो मृत पावला आणि एका कासवामधून तर स्ट्रॉ बाहेर आलेला. तर इथून ही सगळी माहिती आम्हाला त्या मोहन उपाध्याय यांनी दिली, कारण की ते संशोधक आहेत, त्यांनी कासवाचं संव संशोधन संवर्धन करण्यामागे त्यांचा खूप मोठा हात आहे. आणि आज वेळस गावी ते त्यांच्यामुळे आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही जर का वेळस गावी गेलात तर त्यांच्या घराजवळ चित्रफीत दाखवली जाते, कासवाचं संवर्धन कशा पद्धतीत केलं जातं, कासव कशा प्रकारे त्याच्यावरती निरीक्षण केलं जातं, ह्या सगळ्याबद्दलची माहिती ते देतात. आणि नक्कीच तुम्ही ह्या गावी जाऊन एक नवीन उपक्रम पहा पहा किंवा खूप मस्त आहे. आमच्याकडून ते सकाळी पा कासवांचा जन्म पाहता नाही आला, पण तिकडे गेल्यावर मोहन उपाध्यायांनी दिलेलं जे व्याख्यान होतं ते आम्हाला कुठेतरी कामी आलं आणि त्या त्याच्या संदर्भात आज मी तुम्हाला माझ्या चा चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. तर तुम्ही तिकडे जाऊन स्वतः अनुभव घ्या आणि कासवाचं संवर्धन पहा, नक्कीच तुम्हालाही बरं वाटेल अशा कार्यक्रमाला भेट देऊन किंवा अशा स्थळाला भेट देऊन. तर ह्या कार्यक्रमा ह्या स्थळाबद्दलची माहिती तर आपल्या चॅनलमध्ये दिलेली आहे, नक्की तुम्ही पण प्रयत्न करा आणि असं हे संवर्धन किंवा हे तिथलं कोकणातलं वातावरण तुम्ही पाहून या की कसं निसर्ग सौंदर्य, कसं आपण हे कल्चर जपलं पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे, त्याबद्दल इथे तुम्हाला शिकायला मिळेल.
शुभप्रभात. आणि आज आपण वेळस गावावरून निघत आहोत आणि सकाळी आम्हाला उठायला उशीर झाला म्हणून टर्टल फेस्टिवलला जाताना आलं कासवाचं संवर्धन पाहायला. तर आता तो सात वाजता सकाळी असतो प्रोग्राम आणि ते थंडी खूप असल्याने सकाळची जाग नाही आली, तर तो आज मिस झाला प्रो प्रोग्राम. तर इथून आम्ही आता मुंबईला जायला निघणार आहे थोड्या वेळात. आणि तर तुम्ही इथे येत असाल तर इथे यायचं असेल तर एक पर्याय असा आहे की तुम्ही माणगाववरून मंडणगड गाडी एस टी पकडून येऊ शकता. माणगाववरून तुम्ही ट्रेनने दादर दादर किंवा मुंबईवरून येऊ इथे येऊ शकता. Then दुसरा ऑप्शन असा आहे की खेडवरून मंडणगड गाडी आहे, मंडणगड गाडी, त्याने तुम्ही येऊ शकता. आणि आता इथून आम्ही निघत आहोत मंडणगडवरून. हे ॲक्च्युली रत्नागिरी जिल्ह्यात पडतं, रत्नागिरी जिल्ह्यात. आणि समोर हरिहरेश्वर आहे, ते रायगड जिल्ह्यात येतं. पुढे पुढची वेश आहे ती रायगडची आणि ही वेश आहे ती नदी क्रॉस केल्यानंतर ती रत्नागिरी सुरू होते. असं इथलं जो मॅप आहे. आणि ते राहायचं सोय खूप उत्तम आहे. आणि कॉन्टॅक्ट डिटेल मी काय काय इथल्या राहण्याच्या सोयींचे देईन आणि जेवणाच्या वगैरे इथे उत्तम सोय केली जाते. तर तुम्ही येत असाल तर प्रायव्हेट गाडीने या. हे खूप आतमध्ये आहे, स्टेशनपासून पण, खेडपासून पण आणि बघायला गेलं तर माणगाव स्टेशनपासून पण ट्रेन हा ऑप्शन हा खूप कठीण प्रवास आहे ते येण्या आतमध्ये सत्तर ऐंशी किलोमीटर आतमध्ये आहे स्टेशनपासून, सत्तर ऐंशी नव्वद. किनारपट्टीला लागून असलंच गाव आहे वेळास. तर हे सगळं तुम्ही बघतात, हे सगळं आम्ही आता राहायला होतो त्याच्या वरचं दृश्य आहे. समोर डोंगर आहे आणि याच्या पलीकडे हा समुद्र आहे. इथे त्याच्या पलीकडे गेल्यानंतर इथे नदी आहे, त्या पलीकडे समुद्र आहे. आणि ही सगळी झाडं आहेत इथे नारळाची. आणि मी तिथे राहिलो होतो, तिथे खाली जी रूम आहे तिथे आम्ही राहिलो होतो. ही त्याच्यावरती गच्ची आहे, केळीची झाड आहे तिकडे, फणसाचं झाड आहे. कोकणात आल्यावर ही झाडं, ही गोष्टी इथे पाहायला मिळतात. ती नदी आहे, खाडी आहे, त्याच्या पलीकडे गेल्यावर एक समुद्र आहे आणि ती डोंगर. सो आम्ही जिथे राहायला होतो ते उंचावरती होतं. इथला खर्च, इथे कसं यायचं ह्याबद्दलची सगळी माहिती मी इथे देणार आहोत इथे कॅप्शनमध्ये. हे आजूबाजूला असं घर होतं. हे बघा फणसाचं झाड, इथे फणसाचं झाड वगैरे होतं. आणि आता ही रूम होती आणि जास्त गरम इथे झालं नाही, कारण की हा सिलिंगचा माळा होता आणि इथे आम्ही राहिलो होतो. इथे टॉयलेट बाथरूम तिकडे आतमध्ये होतं आहे. असं निसर्गरम्य वातावरण विंडोमधून पाहायला भेटतं इथे उभे राहिल्यावर. जर का तुम्ही इथे येत असाल वेळासला तर सॅटर्डे संडे या, त्याच्या अगोदर बुकिंग करा रूमची, किंवा इथे आल्यावर केलं चालते, अवेलेबल असतात. Then तुम्ही इथून जाण्याचा प्रवास कसा यायचा, यायचा प्रवास कसा करायचा ह्याबद्दलचं सगळं माहिती सगळी माहिती याच्यामध्ये मी दिलेली आहे. तुम्ही प्रवास करताना प्रायव्हेट गाडीने शक्यतो प्रवास करा, खूप सोपं पडेल असं आहे. आणि बस पण आहे तिकडून स्टेशनपासून आतमध्ये येणाऱ्या, पण इथे फिरण्याकरता खूप सारे स्पॉट आहेत. बाणकोट किल्ला आहे, वे बाणकोट किल्ला आहे, मंडणगडचा ते जेटीचा तिकडचा एक पार्ट आहे फिरण्यासारखा असं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, हरिहरेश्वरचं एक मंदिर आहे तिकडे त्या नदीच्या पलीकडे, तिकडे तुम्हाला जेटीने जावं लागतं असा. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर इथे खूप फिरण्यासारखं आहे. तळ कोकणात आल्यासारखं एकदम तळ कोकणच आहे एक प्रकारचं. तळ कोकण इकडून चालू झालं रत्नागिरी राजापूर पर रत्नागिरीपर्यंत. तर तुम्ही इथे येत असाल तर खाली आपल्या व्लॉगच्या कॅप्शनला फॉलो करा, ओमकार थिमरी व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आप ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.